दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. उजनी आणि भीमा नीरा खोरे अपडेट. आज तारीख 9 जुलै 2025. सकाळची स्थिती. उजनी धरण 90.43% भरलेलं आहे. आवक दौंडची 20,330 क्युसेक इतकी झालेली आहे. दरम्यान उजनी धरणातून 10,000 क्युसेकनं सांडव्यामधून आणि 1,600 क्युसेक वीज निर्मितीकरता 11,600 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. याचबरोबर नीरा खोऱ्यातील वीर धरणामधून सुद्धा जवळपास 8,273 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळं एक दोन दिवसामध्ये भीमा नदीची पाणी पातळी ही वाढणार आहे. उजनी आणि वीरमधनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. आषाढी यात्रा कालावधीमध्ये पूर नियंत्रणाकरता यातून पाणी सोडणं बंद करण्यात होतं. मात्र आता धरणं ही वेगानं भरतायत. वीर धरण सुद्धा 83% भरलेलं आहे, उजनी 90% भरलेलं आहे. दरम्यान उजनी धरणातला एकूण पाणीसाठा 112.11 TMCचा आहे. उपयुक्त पाणी 48.45 TMC इतका आहे. आज 2 मिलीमीटर पावसाची नोंद उजनी धरणावर आहे. एकूण 76 मिलीमीटर पाऊस या पावसाळा हंगामात झाला आहे. सध्या मुख्य कालव्यामध्ये 1900 क्युसेक, टनेलमध्ये म्हणजेच भीमा जोड कालव्यात 900, दहिगाव करता 80 आणि सीना माढा योजनेत 180 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दुसरीकडं पवना मुळशी या धरणामधनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सध्या सुरूच आहे. पवना धरणातून 2300 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. मुळशीमधून 7900 क्युसेकचा विसर्ग सध्या सुरू आहे. खडकवासला प्रकल्पाचा विसर्ग कमी करून 1655 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. याचबरोबर चासकमान धरण जे भीमा नदीवरचं आहे उजनीच्या पाठीमागं, तिथं 1800 क्युसेकचा विसर्ग सध्या या धरणातून सुद्धा सुरू आहे आणि वडवलीमधून 368 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग आता कमी झाला आहे, कारण धरणांचे विसर्ग कमी करणार आहेत, त्यामुळे 18,221 क्युसेक विसर्ग मिळतोय. दौंडजवळ भीमा नदीचा विसर्ग म्हणजे दौंडची आवक ही 20,336 क्युसेक इतकी आहे. नीरा नृसिंहपूर येथे भीमा नदी आता दुथडी भरून वाहते, 24,679 क्युसेक इतका विसर्ग मिळालेला आहे. आणि पंढरपूरमध्ये सुद्धा पाण्याची पातळी वाढलेली आहे, ती 7,529 क्युसेक इतकी झालेली आहे. आज भीमा नीरा खोऱ्यातल्या धरणांवरचा पाऊस थोडा मंदावलेला दिसतो आहे. वडिवळे प्रकल्पावर 30 मिलीमीटर पाऊस झाला आहे. मुळशीवर 58 मिलीमीटर आहे. टेमघर प्रकल्पावर 27 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. वरसगाववर 11 मिलीमीटर, पानशेतवर 10 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर नीरा खोऱ्यातल्या गुंजवणीवर 13 मिलीमीटर, भाटघरवर 6 मिलीमीटर, देवघरवर 8 मिलीमीटर तर वीरवर 2 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. नाझरे प्रकल्पावर 2 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. आज पावसाची जे प्रमाण आहे ते कमी आहे.